बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा येथे एनएमएमएस परीक्षेत घोळ झाल्याचा प्रकार शिक्षकासह विद्यार्थ्यांनी उघडकीस आणला आहे. एनएमएमएस पेपरसाठी मुख्याध्यापक हे आपल्या 5 विद्यार्थिनींना घेऊन जिजामाता या शाळेमध्ये आले होते. त्यांच्याबरोबर जे घडलं, त्यांच्या निदर्शनास जे आले, त्यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत अशा सेंटरची शहानिशा करावी अशी विनंती त्यांनी प्रशासनाला केली आहे. 22 डिसेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा येथील जिजामाता या शाळा महाविद्यालयात बुलढाणा जिल्ह्यातील काही शिक्षक आपल्या विद्यार्थिनींना घेऊन एनएमएमएस परीक्षेसाठी घेऊन आले होते. मात्र तिथे त्यांच्याबरोबर जे घडलं तो प्रकार एका मुख्याध्यापकांनी मीडियासमोर मांडला आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण या ठिकाणी NMMSच्या पेपरसाठी जिजामाता या शाळेमध्ये, या महाविद्यालयामध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय निदर्शनास आलं नेमकं?
मी तेजराव काशीराव देशमुख, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राताळी, तालुका सिंदखेडा, जिल्हा बुलढाणा आणि जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आज सकाळी आमच्या शाळेचे 5 विद्यार्थिनी घेऊन NMMSच्या इयत्ता 8वीतील विद्यार्थिनींना परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा हे त्याचं सेंटर आहे. तर या सेंटरवर आल्यानंतर परिस्थिती अशी आहे की त्यांनी आतल्या प्रिमायसेसमध्ये जिल्हा परिषदेच्या कोणत्याही शिक्षक बांधवांना आत थांबू दिले नाही आणि पर्यवेक्षकांमध्ये सुद्धा जिल्हा परिषदचा एकही शिक्षक त्यांनी मुद्दामून घेतला नाही. आणि आम्ही सर्वजण मग ही शाळा सोडून या आम्ही डायरेक्ट रस्त्यावर जाऊन बाहेर 1-2 तास थांबलो पेपर होईपर्यंत. आत आल्यानंतर अशी परिस्थिती उद्भवली, आमच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं की आतल्या वर्गाखोल्यांमध्ये पर्यवेक्षक काम करणारे जे शिक्षक आहेत स्थानिक शाळेचे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना माहिती पुरवली, त्यांचे पेपर त्यांनी स्वतः घेऊन त्याच्यावर टिकमार्क करून दिली, त्यांचे पेपर स्वतः सोडून दिले. असं अनेक विद्यार्थ्यांनी आणि अनेक शाळातील प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांचे असं अनुभव आलेले आहेत. आता माझ्या शेजारी जवळपास इथं अनेक शिक्षक मंडळ बांधव उभे आहेत आणि आम्ही शिंदखेडा या तालुक्यात या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये काम करतो. काही पालकसुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी हजर आहेत. प्रत्येकाच्या भावना ह्याच आहेत आणि की हे एकतर तालुक्याच्या सगळ्यात शेवटच्या टोकाला 60 किलोमीटर अंतरावरचं सेंटर आहे आणि या ठिकाणी फक्त स्थानिक शाळेतले शिक्षकच या ठिकाणी पर्यवेक्षकाचं काम करतात आणि इतक्या लांबून यायचं 60 किलोमीटर अंतरावरून वर्षभर विद्यार्थी मेहनत घेतात आणि एवढी मेहनत घेतल्यानंतर जर समजा इथं काही कॉपी होत असेल, चिटिंग होत असेल तर गोरगरिबांच्या, सामान्य विद्यार्थ्यांच्या, सामान्य पालकांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या धुळीस मिळवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
विद्यार्थ्यांच्या आतमधील सांगण्यानुसार विद्यार्थ्यांनी आम्हाला सत्यप्रतिकथन केली की ठराविक विद्यार्थ्यांना ते सांगत आहेत, ठराविक विद्यार्थ्यांचे पेपर सोडून देत आहेत आणि ठराविक विद्यार्थ्यांच्या पेपरवर टिकमार्क करून देत आहेत. वास्तविक पाहता NMMS ही परीक्षा अत्यंत चाळणी परीक्षा असते हुशार विद्यार्थ्यांची आणि इथे जर अशा पद्धतीचं समजा चिटिंग होत असेल, फसवणूक होत असेल तर विद्यार्थी पुन्हा या परीक्षेला बसवायचे का नाही असा सुद्धा प्रश्न आमच्या जिल्हा परिषद शिक्षकांसमोर निर्माण झालेला आहे. तर या निमित्तानं माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की या ठिकाणचं हे जे सेंटर आहे याची सुद्धा आपण या शहानिशा करावी. माननीय EO साहेबांना विनंती आहे, माननीय BO साहेबांना विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी जर बाहेरून सांगत असतील की त्यांच्या आतमधल्या खोल्यांमध्ये कॉपी चालली, चिटिंग चालली, तर याच्यावर विश्वास तर ठेवावाच लागणार आहे. आपण त्यांना खोटं म्हणू शकत नाही. स्थानिक शिक्षकांना आम्ही ही बाब सांगितली त्यावेळेस त्यांनी उडवची उत्तरं दिलेली आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना चांगली वागणूक आणि इतर विद्यार्थ्यांना मात्र वाईट वागणूक अशा प्रकारची ही अत्यंत निषेधार्ह बाब या ठिकाणी आज माझ्या लक्षात आली.